इकडे चेरो बघ. हा हा ठीक आहे ठीक आहे चल. हा ठीक आहे ठीक आहे.
काही ठेवलंय मी.
चांगला आशीर्वाद दे, चांगला आशीर्वाद दे नातिक.
जा.
हा ठीक आहे चल.
लावले संध्याकाळी लावतो.
तेव्हाची बत्ती पण तो उर्मिला. हा बस झालं, चल बस आता. तात्याच्या पाय पड जरा, तात्याच्या पाय पड,
नाही ते आणतात. हा ते पडले.
गुन्ह्याच्या पाय पड, गुन्ह्याच्या गुन्ह्याच्या.
सगळ्यांच्या.
आता बस झाला, आता बस झालं, बस झालं,
सगळ्यांच्या एका एकदाच पडायचं. दिवशी पडतंय.
बस मग.
त्या बांगड्या आणतात.
अशा तऱ्हेने आज माझी मुलगी विनिता साळवी हिचा बांगडे भरण्याचा कार्यक्रम
काय
चालक्रमा चालीप्रमाणे.
काय ते सेट सेट असं ह्याच्यामध्ये
आता बस मी जरा इकडे बघ. आता बस इथे, खुर्ची आणू. नाना एक झोपलो हा.
आणि तापात ताप.
बघितलं नाही ना.
तू ना आता जरा हसतच राहा फक्त, तोंडावर बारा नको वाजवू.
नाही रात्री कसली नको.
नाही तर काय तोंडावर बारा.
कुठल्या झोपले तेवढं काय माहिती. मी लास्टला घालूया.
कसो काय?
हा हा बरं बरं.
जास्त झालं. मामा लवकर ये, वाट बघताव तुझी.
फोटो काढतात.
व्हिडिओ काढ. ठीक. सर्वजण जरा हस, तू जर हसत नाही, हसत गुन्हा कसा माहीत पडेल? अरे रडता.
माझ्या बांगडे दे.
हसता कोण? मावशी इकडे बघ जरा, हसा. अशा तऱ्हेने आमची साळवी फॅमिली, पाहुणे मंडळी, आपतेष्ट महिला वर्ग बांगडीचा कार्यक्रम करत आहेत.
तुम्ही फोटोग्राफर.
हा हा अरे तू आलंच नाही, मागे राह, मागे राह.
होय होय होय.
आणि बांगड्या भरल्या दाखवा आपापल्यानी, जरा हात वर करून दाखवा, म्हणजे काय काय बांगड्या भरल्या जरा, म्हणजे बघू. यजमानीच्या बांगड्या बघू जरा, यजमानांच्या बांगड्या. हात जरा वर कर, अशी करा. हा, सुंदर सुंदर सुंदर. ही नवरी मुलीची मोठी मामी आहे. छोटी मामी कुठे गेली दिसत नाहीये. ही नवरी मुलगीची आत्या आहे. झालं का सर्व? निकिता पूजा काय?
तेव्हा एका देवा
हा शौर्य आहे, शौर्य. हे इकडे बघ, अ रताळ्या.
तिकडे बघ, माझ्याकडे नाही.
अशा तऱ्हेने बांगडी भरण्याचा कार्यक्रम संपलेला आहे जवळजवळ. चला धन्यवाद. हा दाखव. चला, अशा तऱ्हेने बांगडी भरायचा कार्यक्रम झालेला आहे विनिता Vasudev Salviचा. धन्यवाद. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशा तऱ्हेने माझी मुलगी विनिता साळवी हिचा लग्न जमलेला आहे आणि बांगडे भरण्याचा कार्यक्रम झालेला आहे, चालू आहे. जर झालेला असेल तर माझा व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.
फोटो काढून
फोटो टाकावा लागेल आता.
रेडी?
अरे सॉरी.
रेडी? हा, पहिले वन टू अँड थ्री.
अशा तऱ्हेने फोटोशूट चाललेलं आहे हळदीचं.
बघ पहिल्या बहिणीकडेच. हा, बहिणीकडे बघ. दे फ्लाइंग किस द्या वगैरे. हा, या जवळ असे तिघी पण या. येस, मस्त. हात करा. येस, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद. जवळ हात करून ये, जवळ ये. हा, वेट, डोळे बंद, डोळे बंद, डोळे बंद.
साक्षी बघ, साक्षी बघ, थांब थांब ए.
वेट.